नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वीर शिवा काशिदांचा जन्म पन्हाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या नेबापूर या गावातील नाभिक कुटुंबात झाला. बारा बलुतेदारांना व्यवसायाचे शिक्षण घरातूनच दिले जायचे. मेहनतीने शरीर कमावणे, लाल मातीत कुस्ती खेळणे, दांडपट्टा चालविणे, गड चढणे उतरणे, लढाई करणे हा दिनक्रम असे. मजबूत बांधा, सरळ नाक, तेजस्वी नजर, शत्रूंच्या गोटातून माहिती काढण्यातही ते पटाईत होते. शिवा काशिदांचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसत होते. दिनांक दोन मार्च सोळाशे साठ रोजी आदिलशहाने अफजलखानाच्या वधानंतर सिद्दी जोहरला विजापूरहून स्वराज्यावर आक्रमणास धाडले, तर दुसरीकडे मुघल सैन्य औरंगजेब बादशहाचा मामा शाहिस्तेखान याच्या नेतृत्वाखाली पुण्यातील लाल महालात तळ ठोकून होता. स्वराज्यावर दुहेरी संकट आले होते. त्यावेळी शिवराय पन्हाळा किल्ल्यावर होते. जोहरने पस्तीस हजार पायदळ, वीस हजार घोडदळ अशा प्रचंड सैन्यानिशी पन्हाळगडाला वेढा दिला. महाराज गडावर अडकून पडले. पावसाळ्याचे दिवस होते. पन्हाळा किल्ल्यावर जास्त दिवस थांबणे धोक्याचे होते. वेढ्यातून बाहेर पडण्याची शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. हा वेढा फोडून विशालगडाकडे जाण्याचे ठरविले होते. विशालगडाकडे कूच करणार त्या दिवशी शिवा काशिदांनी शिवरायांचा पोशाख चढविला. शिवा काशिदांचा चेहरा हुबेहूब शिवरायांसारखा दिसू लागला. खरे शिवराय कोण हेच कळणे थोडे अवघड झाले. दिनांक बारा जुलै सोळाशे साठ, आषाढी पौर्णिमेची रात्र, रात्री दहाचा सुमार होता. शिवराय पन्हाळगडाहून निघाले. पालखीत बसले. पालखी मावळ्यांनी उचलली. रायाजी बांदल, फुलाजी प्रभू आणि बाजीप्रभू देशपांडे सोबत सहाशे निवडक मावळेही निघाले आणि सोबत आणखी एका पालखीत शिवा काशीद निघाले. पाऊस, वादळ, विजा अखंड चालूच होत्या. पालखी जरा आडवाटेने गडाखाली उतरत होती. हे रस्ता दाखवायला पुढे चालले होते. शिवाजी महाराज उद्याच शरण येणार आहे, मग कशाला या वादळी पावसा पाण्यात मोर्चावर उभे राहा, करा उबदार आराम. अगदी असाच गाफील विचार करून शाही मोर्चेवाले ढिले पडले होते. झाडाझुडपांतून अन खाचा खळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडाच्या दिशेने धावत होती. पाऊस पडत होता, आभाळ गडगडत होते, छाताडे धडधडत होती, विजा लखाकत होत्या.
पालखी धावतच होती. नजरा धास्तीने भिरभिरत होत्या. छावणीच्या सांदी सपाटीतून ती पालखी बेमालपणे वेढा भेदून गेली. वेढापासून पालखी पुष्कळच दूर गेली. तेवढ्यात घात झाला. जोहरच्या हेरांनी पालखी ओळखली. आता ठरल्याप्रमाणे हेरलेली पालखी घेऊन पंधरा वीस लोक मुख्य रस्त्याने धावू लागले आणि महाराजांची पालखी आडमार्गाने विशाळगडाकडे मार्गस्थ झाली. शत्रूचा पाठलाग अटळ होता अन खरोखरच जोहरची फौज सिद्दी मसाऊदच्या बरोबर पाठलागावर निघाली. थोड्याच वेळात त्यांनी पालखीला गराडले. त्यांनी मावळ्यांना विचारले, आत कोण आहे? उत्तर मिळाले की पालखीत शिवाजी राजे आहेत. पालखी सकट महाराज कैद झाले अन सिद्दीच्या छावणीत दाखल झाले. सिद्दी समोर सर्वांना उभे केले, पण जाणकारांनी ओळखले काहीतरी गडबड आहे. चौकशी झाली अन कळले की हा तर शिवा काशीद आहे. सिद्दीने त्यास विचारले की त्यास मरणाचे भय वाटत नाही का? उत्तर आले, शिवाजी राजेंसाठी हजार वेळा मरावयास तयार आहे. शिवाजी राजे कोणासही सापडणार नाहीत हे ऐकून रागाने सिद्दीने शिवा काशिदांचे शिर कलम करण्याचा आदेश फरमावला. आता पुन्हा सिद्दी मसाऊद पाठलागावर निघाला. नुसताच मनस्ताप, पश्चाताप आणि चिडचिड. घोड्याला टाच मारून अवघे एल्गारत निघाले. वाटेतील गुडघा गुडघा चिखल तुडवीत. इतिहास शिवा काशिदांचे धाडस, प्राणाची आहुती कदापि विसरू शकणार नाही. कारण शिवा काशीद सारख्या मावळ्यांच्या बलिदानामुळे स्वराज्याचे देखणे स्वप्न शिवराय साकार करू शकले. स्वराज्यासाठी प्राणाचे बलिदान देणाऱ्या वीर शिवा काशीद यांची पन्हाळगडालाच लागूनच समाधी उभारली आहे. हा समाधी परिसर विकसित करण्यात येत आहे. शौर्य स्मारकांत वीर शिवा काशीद यांच्या पराक्रमाचे दर्शन घडविणारे तीन म्युरल्स साकारले आहेत. पहिल्या म्युरल्समध्ये छत्रपती शिवाजी महाराज व वीर शिवा काशीद यांच्या भेटीचा प्रसंग चितारला आहे. दुसऱ्या म्युरलमध्ये शिवराय राजदिंडी मार्गे पालखीतून विशाळगडाकडे कूच करतानाचा प्रसंग आहे.
तिसऱ्यामध्ये वीर शिवा काशीद यांच्या बलिदानाचा प्रसंग रेखाटला आहे. बारा बाय दहा फूट आकारातील हे म्युरल्स आहेत. शिवा काशीद वीर मरणास प्राप्त झाले, पण मरण्याआधी प्रहर दोन प्रहर का होईना एक सामान्य मावळा राजा झाला. स्वतः मृत्यूच्या मुखात गेला, जेणेकरून त्याचा राजा काही अंतर का होईना शत्रूपासून दूर जाईल. धन्य ते शिवराय, धन्य त्यांचे लाख मोलाचे मावळे. जय शिवराय, जय जिजाऊ, जय संभाजीराजे. धन्यवाद. माझी कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.